नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 29 जुलै 2025. बघा, रात्रीचे 10 वाजले. दिवसभर शेतीचे कामं असल्यामुळे व्हिडिओ हा सकाळी किंवा सायंकाळी बनवता येत नाही, म्हणून थोडा उशीर होतो. बऱ्याच मॉडेल सर्च करायचं, त्याच्यानंतर त्याचे ॲनिमेशन तयार करायचे आणि माहिती एकत्रित करून माझे जे काही 24 पॅरामीटर्स आहे, सगळ्या गोष्टी हवामानाचे अंदाज देण्याकरता जेव्हा होतात तेव्हा आम्ही थोडा उशिरा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवतो. बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी दोन व्हिडिओपासून सांगतोय की अरबी समुद्राच्या कन्याकुमारीजवळ चक्राकार स्थिती बनते, त्याचा परिणाम हा पुढील दिवसात येणाऱ्या हवामान प्रणालीवर काय होतो ते बघूया. पण त्याआधी आजची सॅटेलाइट इमेज बघूया. बघा, आज जर तसं पाहिलं तर मोठ्या भागामध्ये अगदी गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रावर जोरदार असे ढग होते. अरबी समुद्रावर देखील त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी ढग होते. पाऊस येणं आणि पाऊस न येणं हे सगळे हवेचे प्रेशर्स त्या ठिकाणी असतात. सध्या जर बघितलं तर अरबी समुद्रावरून जोरदार वारे हे संपूर्ण पश्चिम घाटावरील जिल्ह्यांमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रावरच येत आहे. जवळपास 45 किलोमीटर प्रति तास ते रात्री थोडे हवेचा वेग कमी होतो, पण दिवसा मात्र 35 ते 45 किलोमीटर प्रति तासाने वारे त्या ठिकाणी वाहत आहे आणि हवेचे वेगवेगळे प्रेशर्स त्या ठिकाणी आहे. तर बघा, ह्या ठिकाणी कन्याकुमारी किंवा तामिळनाडू, आंध्र प्रदेश या भागात जर बघितलं तर हवेचे दाब जास्त आहेत. 1010 हेक्टापास्कल इतका हा हाय प्रेशर या ठिकाणी तयार झाला आहे. ज्या ठिकाणी हाय प्रेशर असतो त्या ठिकाणी येणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये त्या ठिकाणी लो प्रेशर एरिया तयार होतो, हे क्लायमेटॉलॉजी मेट्रोलॉजी सांगते. तर बघा, त्याच्यावरती जर गेलं तर 1010, गोव्याच्या आसपास 1008, मुंबईच्या आणि रत्नागिरी रायगडच्या आसपास 1006 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. इकडे 998 गुजरातवर हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. इकडे मराठवाड्यावरती, विदर्भावरती 1004 2 आणि जे लो प्रेशर एरिया सध्या मध्य प्रदेशवर आहे ह्या ठिकाणी ही करंट कंडिशन आजची सायंकाळची, तर ह्या ठिकाणी 998 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. ज्या ठिकाणी हवेचा दाब कमी असतो त्या ठिकाणी क्लाउड फॉर्मेशन होतं आणि लो प्रेशर एरिया तयार होतो, जोरदार पाऊस असतो. हिमालयाकडे 1008 1010 हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. त्यामुळे जे काही सोशल मीडियावरती रिटर्न मान्सूनच्या ज्या गप्पा चालू आहे, तर रिटर्न मान्सूनची प्रोसेस अजून निश्चित नाही. त्या ठिकाणी रिटर्न बऱ्याच लोकांनी सांगितलं की सप्टेंबरमध्ये कसं असतं, जर सिनॉप्टिक मॉडेल जे सांख्यिकीय मॉडेल जे आपण जर बघितले तर मागच्या 100 वर्षाचा डेटा जर पाहिला तर साधारणपणे 25 सप्टेंबरला रिटर्न मान्सून सुरू होते प्रोसेस. या आधारावर काही लोक सांगतात की रिटर्न मान्सूनची प्रोसेस या या तारखेला असणार आणि जर झालीच तर मीच सांगितलं होतं, परंतु तसं नसतं. अजून कुठल्याही स्वरूपामध्ये हिमालयाकडचे प्रेशर्स हे त्या ठिकाणी अनुकूल नाहीत, त्यामुळे आज कुणीही सांगू शकत नाही. स्कायमेट किंवा IMD किंवा विदेशी कुठल्याही मॉडेलने अजून अधिकृतरित्या सप्टेंबरच्या ह्याच तारखेला मान्सून रिटर्नची प्रोसेस सुरू होईल असं काही सांगता येत नाही, कारण अजून बऱ्याच सिस्टीम त्या ठिकाणी बनायच्या आहे. आता अरबी समुद्रात जी काही सिस्टीम बनते हिचा परिणाम पुढे येणाऱ्या पावसावर कसा असेल ते आपण त्या ठिकाणी पाहूया. बघा मित्रांनो, जर ॲनिमेशन जर बघितलं, जर भारताच्या आसपासची कंडिशन जर बघितली तुम्ही तर बघा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसत असेल साधारणपणे हवेचे किती प्रेशर्स हे आपल्या साधारण ह्या भागावरती त्या ठिकाणी दिसत आहे. यावरून एक दिसतं की बघा ह्या ठिकाणी 7 ते 8 तारखेला चक्राकार स्थिती तयार होते आणि ती अरबी समुद्रातून वरच्या बाजूला फ्लो करते. त्याच्यात अजून मॉडेलमध्ये एक निश्चितता नसली तरी साधारणपणे पश्चिमेकडून जोरदार वारा आणि बाष्प त्याच्यामुळे मात्र खेचलं जात आहे हे मात्र त्या ठिकाणी निश्चित आहे. अशा स्वरूपामध्ये वेगवेगळ्या भागात जर बघितलं तर ॲक्सेस ऑफ मान्सून ट्रफ ही पुन्हा एकदा हिमालयाच्या पायथ्याशी जोरदार पाऊस बिहारच्या भागात त्या ठिकाणी देणार आहे. आणि आता जो काही पुढचा पाऊस असेल ते बघूया ट्रॅक. बघा मित्रांनो, मागच्याही व्हिडिओमध्ये मी बोललोय, दोन व्हिडिओपासून सांगतोय की 24 जुलैला जेव्हा ते लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं होतं तर ते 25 तारखेला एंटर झालं, 26ला पुढे सरकलं, 27ला मध्य प्रदेशावर आलं, 28ला गुजरातच्या आसपास येणार, मागच्याही मॉडेलमध्ये ते सांगितलं होतं. आणि 29 तारखेला टर्न मारून अहमदाबादपासून पुन्हा एकदा त्याच मार्गाने जाणार. तर त्यावेळेस काय झालं की नंदुरबार, धुळे, जळगाव आणि उत्तर महाराष्ट्राच्या भागामध्ये आज जो पाऊस सुरू झाला त्याचं कारण एकमेव हे होतं की जो पाऊस जड स्वरूपाचा नाशिक जिल्ह्यात जोरदार काही ठिकाणी हलका तर जड स्वरूपाचा चालू होता. याचं कारण हे बघा, 29 तारीख आणि ही साधारणपणे उद्या 30 तारखेला ते पुन्हा एकदा राजस्थान हरियाणाकडे सरकतंय आणि त्यानंतर हिमालयाच्या भागात ही 1, 2, 3, 4 ऑगस्ट, 5 ऑगस्ट पर्यंत ही ॲक्सेस ऑफ मान्सून ट्रफ त्याची त्या ठिकाणी बनते. तर हे लो प्रेशर एरिया पुढील 2 दिवसात पुढच्या भागात सरकून पाऊस कमी होण्याचे चान्सेस आपल्याकडे आहेत. मॉडेलचे ॲनिमेशन, मॉडेलचे स्केच, त्यानुसार आपण ह्या सगळं ॲनिमेशन किंवा ड्रॉइंग बनवत असतो. तर बघा, ॲक्सेस ऑफ 30 जुलैपासून ते 10 ऑगस्टपर्यंत ॲक्सेस ऑफ मान्सून ट्रफ ही हिमालयाच्या पायथ्याशी विकसित झालेली दिसते, त्यामुळे ह्या भागात जोरदार पाऊस त्या ठिकाणी असणार. त्याच दरम्यान 4 ऑगस्टला या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये खालच्या बाजूने एक लो प्रेशर डेव्हलप होते. 5 ऑगस्ट, 6, 7, 8, 9 आणि 10 ऑगस्ट ह्या भागात येऊन ते ह्या भागात जाईल असं मॉडेल फॉरकास्टिंग करते. पण त्याच वेळेस मात्र आपल्याकडे 8-9 पासून परत एकदा दक्षिण महाराष्ट्रातून पावसाला सुरुवात होईल. सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड आणि तो भाग वरच्या बाजूला थोडा सरकताना त्या ठिकाणी दिसतो. तो 8 ते 9 तारखेला पावसाची ऍक्टिव्हिटी ज्या दक्षिण महाराष्ट्रातून दिसतात. इतक्या दिवस ह्या इथे लो प्रेशर डेव्हलप व्हायचं आणि वरच्या भागातून मात्र जायची. मात्र ॲक्सेस ऑफ मान्सून ट्रप एकदा वरती सेट झाली आता. त्याच्यानंतर लो प्रेशर सिस्टम पुन्हा एकदा थोड्या खंडित झाल्या, ज्या बॅक टू बॅक येत होत्या. आता खालच्या अरबी समुद्र आता होतं काय, ज्यावेळेस ॲक्सेस ऑफ मान्सून ट्रप विकसित होते आणि खालच्या बाजूला त्या ठिकाणी एखादी सिस्टम तयार होते, त्यावेळेस मात्र होतं काय की बघा ह्या भागामध्ये साधारणपणे ह्या भागामध्ये जो आहे मध्य भारतात तो जो हा भाग आहे तर याच्यामध्ये पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या मात्र त्या ठिकाणी कमी झालेल्या दिसतात. बघा मित्रांनो, MJO phase, Madden Julian oscillation, MJO phase हा साधारणपणे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्याच्या काळामध्ये कमीत कमी तो 5 ते 6 वेळेस हिंदी महासागरावर येऊन जातो. MJO phase म्हणजे काय, तर पृथ्वीच्या इक्वेटर म्हणजे विषुववृत्तीय भागातून फिरणारी एक डाऊनवर्ड आणि अपवर्ड मोशन, म्हणजे उतरती आणि चढती, म्हणजे आपण त्याला म्हणतो की डाऊनवर्ड आणि अपवर्ड म्हणजे वरती जाणारी आणि खाली येणारी अशी एक विंड असते. ती विंड बाष्प घेऊन पृथ्वीच्या विषुववृत्तीय भागातून त्या ठिकाणी फिरत असते. तर त्याचे शास्त्रज्ञांनी क्लायमेटॉलॉजी जे आपण म्हणतो त्या शास्त्राने त्याचे 8 फेज पाडले. आता तो ही विंड ज्या फेजमध्ये असते, ज्या अँप्लिट्यूडमध्ये असते, बघा आता एक मिनिट, ज्या अँप्लिट्यूडमध्ये असते तर त्या ठिकाणी मात्र ज्या अँप्लिट्यूडमध्ये असते त्या ठिकाणी बाष्प जोरदार येऊन पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या त्या ठिकाणी वाढत असतात. बघा आता आपला हिंदी महासागर जो आहे, हे भारताचा मॅप दाखवला तर त्याचा साधारणपणे बघा हिंदी महासागर म्हणजे 1 आणि 2 हा जो फेज असतो, 1, 2 आणि 3 हा फेज साधारणपणे हिंदी महासागरात असतो. आणि 10 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट, 10 ऑगस्ट, 15 आणि 25 ऑगस्टच्या दरम्यान तो फेज साधारणपणे हिंदी महासागरावर येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. आता हिंदी महासागरावर आल्यानंतर होईल काय की ह्या ठिकाणी साधारणपणे हिंदी महासागरावर हा फेज आल्यानंतर या ठिकाणी लो प्रेशर डेव्हलप होतं आणि पावसाच्या ऍक्टिव्हिटी ज्या वाढत असतात. बघा आता मित्रांनो की साधारणपणे तसं पाहिलं तर पाऊस हा आपल्याकडे साधारणपणे आज 29 तारीख, उद्या 30 आणि 31 तारखेपर्यंत साधारणपणे ह्या उत्तर महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये साधारण बघा महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया 2 म्हणजे 31 तारखेपर्यंत साधारणपणे ह्या भागामध्ये थोडा 1 तारखेपर्यंत ही सक्रिय राहील. आणि खालचा जो भाग आहे याच्यामध्ये याच्या फारशा मोठ्या पावसाची शक्यता जरी नसल्या तरी स्थानिक वातावरण ह्या ठिकाणी तयार होईल. तर ह्या भागामध्ये 30-31 तारखेपर्यंत पावसाची शक्यता आहे. 1 तारखेला ह्या भागातून जोरदार वारे वाहतात. सध्या जर बघितलं तर 4 दिवस हे वारे 45 किलोमीटर प्रति तास पुढच्या 4 ते 6 दिवसापर्यंत शक्यता आहे. आणि हे वारे जोरदार वाहिल्यामुळे काय होतं, शेतीच्या अनेक पिकांना त्या ठिकाणी इम्पॅक्ट पडतोय. तसं टोमॅटोच्या लागवडी असतील, ग्राफ्टिंगच्या किंवा अन्य लागवडी असतील किंवा द्राक्षाच्या काड्या असतील, त्याला इम्पॅक्ट त्या ठिकाणी पडतो. तर 6 दिवस त्या ठिकाणी मॉडेल आधारित वारा दिसतो. आता पुढचं असं दिसतं की साधारणपणे 8 तारखेपासून टेम्परेचरमध्ये वाढ होताना दिसते. आज जर 27 अंश सेल्सिअस आहे तर 32 अंश सेल्सिअस हे 8 तारखेनंतर होतं. त्यामुळं कदाचित 8 तारखेनंतर सिस्टम देखील खालच्या भागातून वरती सरकते दक्षिण भारतातून, आणि त्याच काळात स्थानिक वातावरण निर्माण होऊ शकतं 8, 9, 10, 11, 12, 13. तर ते मात्र मराठवाड्याच्या भागात त्या ठिकाणी तापमान वाढून टेम्परेचर, कारण मॉडेल 8 तारखेपासून टेम्परेचर हे 5 अंशाने वाढतं. टेम्परेचर वाढलं की स्थानिक वातावरण त्या ठिकाणी तयार होतं. त्याच्यामुळे कदाचित 8 तारखेनंतर साधारण ह्या भागामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन पावसाचे चान्सेस तयार होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्याच्यात अजून बदल होऊ शकतो. अन्यथा मात्र आता 2 दिवस पावसाचे राहिले आपल्याकडे 31 पर्यंत जसे तसं. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये 1-2 जे आहे नाशिककडे, पश्चिम भागामध्ये थोडं 1-2 तारखेपर्यंत, नंतर मात्र 1 ते 7 तारखेपर्यंत पावसात गॅप पडेल पूर्णतः. एकदा स्वच्छ सूर्यप्रकाश त्या ठिकाणी भेटेल, कडक त्या ठिकाणी ऊन राहील, टेम्परेचर वाढलं जाईल त्या ठिकाणी. आणि 8 तारखेपासून कदाचित वळीव थोडाफार पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी दिसत आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आता बऱ्याच कमेंट येतात की भाऊ आमचा जिल्हा सांगा. आता महाराष्ट्र खूप मोठा आहे आणि माझे फॉलोअर्स हे राज्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये आहेत. आता नाशिक जिल्ह्याचं जर सांगितलं तर आता हे सांगितलं आपण, हे पूर्ण जिल्ह्याचीच माहिती त्या ठिकाणी होती. स्पेशली तालुक्याची माहिती आपण त्या ठिकाणी सांगू शकत नाही, कारण कसं असतं की ही एकंदरीत सार्वत्रिक माहिती असते आणि ती सगळ्या जिल्ह्यांना सारखीच लागू पडते. फक्त आपण वेगवेगळे जिल्हे त्या ठिकाणी मेन्शन करत असतो. म्हणून अंदाज लक्षात घ्या, 2 दिवस पाऊस राहिला, 30 आणि 31, 1 तारखेपासून बराचसा सूर्यप्रकाश सर्वांनाच भेटेल. त्यानंतर पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या सगळीकडेच 9 तारखेनंतर, 8, 9, 10 तारखेनंतर त्या ठिकाणी वाढणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरं असं की आपल्या ज्या चॅनलवरती आपण शेती, अध्यात्म, आरोग्य, योगा वेगवेगळ्या त्या ठिकाणी व्हिडिओ टाकत असतो. तर दुसरं असं की आपला जो चॅनल आहे हवामान अंदाज, तर ह्या पद्धतीने ज्या आपण समजून सांगतो की वेगवेगळ्या पद्धतीचे मॉडेलचे ॲनिमेशन आणि स्पष्ट क्लिअरिटीने त्या ठिकाणी आवाजाने त्या ठिकाणी समजून सांगतो. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. तसं जर पाहिलं तर 60-62 हजार सबस्क्रायबर, तसं मी पहिल्या 4 वर्ष सतत टेक्स्ट मेसेजने हा हवामानाचा अंदाज दिला. तर बरेचसे मित्र म्हणायचे की भाऊ यूट्यूब चॅनल चालू करा, पण आपण तो उशिरा चालू केला त्या, नाहीतरी आत्तापर्यंत आपले 4 ते 5 लाख सबस्क्रायबर असते. म्हणजे अतिशय उशिरा चालू केला, अतिशय 200 व्हिडिओमध्येच आपले 60 ते 62 हजार सबस्क्रायबर त्या ठिकाणी झाले. हा केवळ तुमच्या सहकार्यानंच शक्य आहे. परंतु तसं जर विचार केला तर 60-62 हजारच सबस्क्रायबर हे महाराष्ट्रात किंवा नाशिक जिल्ह्यात नाहीये. त्यामुळे आपला चॅनल त्या ठिकाणी सबस्क्राईब लोक करत नाही. जर सबस्क्राईब केल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी प्रेरणा भेटते, उत्साह वाढतो आणि उत्साह वाढल्यानंतर आम्ही अजून नवनवीन शेतीचे आणि नवीन नवीन हवामानाचे अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो. म्हणून हा चॅनल सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब करता येत नसेल तर घरातील शाळेतील विद्यार्थी असतात त्यांच्याकडून करून घ्या. मराठीत असेल तर सदस्यता घ्या, याच्यावरती क्लिक केल्यानंतर सबस्क्राईब चॅनल होतो आणि सबस्क्राईब करण्याकरता काही फ्रीज असतं, त्याला काही कुठलाही चार्जेस नसतो. म्हणून चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आम्हाला जेवढे सबस्क्रायबर वाढतील तेवढा उत्साह त्या ठिकाणी नवनवीन व्हिडिओ बनवण्याकरता त्या ठिकाणी भेटतो. तसं मी कधीही कोणत्या व्हिडिओमध्ये सांगत नाही की लाईक करा किंवा शेअर करा किंवा सबस्क्राईब करा, पण काही वेळेस सांगावं लागतं की मॉडेल आधारित शास्त्रीय संपूर्णपणे हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी मी देतो. महाराष्ट्रामध्ये कुठलाही हवामान अंदाजक आपल्या पद्धतीनं आपल्या ह्या स्क्रीन बोर्डच्या पाहिल्यानंतर अनेक लोकांनी आणले असेल, पण एवढ्या क्लॅरिटीने अंदाज किंवा जी जी स्पष्टता आहे याच्यामध्ये असा अंदाज मॉडेल आधारित त्या ठिकाणी कोणीही देत नाही. कारण कसं असतं की हवामानाचा अंदाज देताना देखील तुमच्याकडे डिग्री लागते आणि आपल्याकडे त्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आज काही लोक फक्त पाऊस कधी येणार त्याच गोष्टी सांगतात. त्यामुळे पाऊस कसा येणार आणि कधी येणार, कुठल्या सिस्टीमने येणार, आला नाही आला तरी का नाही आला, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी सांगत असतो. आता बऱ्याच कमेंटमध्ये म्हणतात की भाऊ हा अंदाज चुकला, इथे चुकला, तसं नसतं. आम्ही मॉडेल आधारित त्या ठिकाणी अंदाज सांगत असतो. म्हणून हा अंदाज जाणून घेण्याकरता आपला चॅनल त्या ठिकाणी सगळ्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.